श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 14 जून वार शनिवार या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. या दिवशी दिवसभरात कोणत्याही वेळेमध्ये घरात या झाडाचं एक पान तुम्हाला घेऊन यायचं आहे. यामुळे शत्रू घरी येऊन माफी मागेल, कितीही कठीण इच्छा तुमची लगेच पूर्ण होईल, घराची, पतीची, मुलांची जोरदार प्रगती होईल. असे दारिद्र्यनाशक पान कोणते आहे, कोणत्या वेळेमध्ये आणायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. जून 2025मध्ये 14 जून रोजी जी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाणार आहे तर त्याला कृष्ण पिंगल संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते. या दिवशी चंद्रोदय हा रात्री 10 वाजून 7 मिनिटांनी होईल आणि भक्तांनी या दिवशी श्री गणेशाची पूजा आणि चंद्राची पूजा करावी. संकष्टी चतुर्थीच्या पूजेचे विधी आणि श्री गणेशाची आरती आपल्याला या दिवशी करायची असते. धर्मग्रंथानुसार ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला हे संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं आणि यामुळेच याला कृष्णपिंगल संकष्टी चतुर्थी म्हणतात. सर्व चतुर्थी तिथींमध्ये याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक शुभयोग जुळून येतात, ज्यामध्ये त्याचे महत्त्व वाढते. पुराणांच्या मते संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती राहते. तर आता शनिवारी ही चतुर्थी असणार आहे. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, घराच्या कल्याणासाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत करावं. तुम्ही दिवसभर उपवास करू शकता. उपवास नसेल करा तर तुम्ही घरामध्ये श्री गणेशाची आराधना जरी केली तरीही चालेल. चतुर्थी तिथीची सुरुवात ही 14 जून रोजी दुपारी 3 वाजून 46 मिनिटांनी होईल आणि चतुर्थी तिथीची समाप्ती ही 15 जून रोजी दुपारी 3 वाजून 51 मिनिटांनी होणार आहे. तर या दिवशी इंद्रयोग, सर्वार्थ सिद्धी योग आणि श्रवण नक्षत्र हे तीन योग या दिवशी तयार होत आहेत. आणि त्याचबरोबर या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व पापांचा देखील नाश होत असतो. या दिवशी घरातील कोणत्याही व्यक्तीने, लहान मुलांनी गणपतीची नक्की आराधना करावी. गणपतीच्या मूर्तीवरती अभिषेक करावा. घरामध्ये गणेश स्तोत्रम, संकटमोचन गणेश स्तोत्रम, त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्षम या सर्व सेवा तुम्हाला करायच्या असतात. ओम गम गणपते नमः या मंत्राचं पठण देखील करावं. तुमच्या आजूबाजूला जर कुठे श्री गणेशाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन श्री गणेशाचा आशीर्वाद घ्यावा.
गणेशाला दुर्वा, मोदक अर्पण करावे, लाडू अर्पण करावे. यथाशक्ती जो प्रसाद तुम्हाला शक्य होईल तो अर्पण करावा. काही शक्य नसेल तर गुळ फुटाण्याचा नैवेद्य किंवा खोबरं आणि गुळाचा नैवेद्य सुद्धा तुम्ही या दिवशी श्री गणेशाला अर्पण करू शकतात. सकाळ संध्याकाळ आरती करावी. ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या असतात. आणि त्याचबरोबर आपल्या जे वास्तुशास्त्र आहे, त्याचबरोबर ज्योतिषशास्त्र आहे, त्यामध्ये हे जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात ते देखील आपण करायला पाहिजे. आपल्या घराच्या कल्याणासाठी, घरातील सर्व दुःख, दोष, अडचणी, दोष दूर व्हावेत यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. हा उपाय कशासाठी करायचा आहे, कधी करायचा याची माहिती आपण आता घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो उद्या म्हणजे शनिवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही करू शकता. अगदी संध्याकाळी जरी केला तुम्ही हा उपाय तरीही चालेल, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाहीये. तर आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम हा उपाय करायचा कशासाठी आहे बघा, आपण घरामध्ये खूप आपण कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरी आपल्या कष्टाचा, मेहनतीचा फळ आपल्याला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, आजारपण, दुःख संकटांमध्ये खर्च होऊन जात असेल, घरामध्ये शत्रूंचा एखादा काही तुम्हाला त्रास जाणवत असेल, हा शत्रू तुमच्या ओळखीचा असेल किंवा अनोळखी असेल, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती, नोकरी प्राप्ती संबंधीची, प्रमोशन संबंधीची तुमची इच्छा असेल किंवा लग्नासंबंधीची इच्छा असेल, त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल, घरावरती सतत अडचणी अडथळे येत असेल, सर्व संकटांचा तुम्हाला नेहमी सामना करावा लागत असेल, त्याचबरोबर घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबून गेलेली असेल, सतत घरामध्ये दुःख दारिद्र्य जाणवत असेल, घरामध्ये असणारी जी व्यक्ती आहे तर त्यामध्ये एकोपा राहिलेला नसेल, भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नसेल, या सर्व गोष्टी जर घरामध्ये होत असेल तर यामुळे कधीच लक्ष्मी घरात स्थिर राहत नाही. त्यामुळे लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, घरातील वातावरण शुद्ध करण्यासाठी आणि आपल्याला घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकून राहावा यासाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये दैवी शक्ती असतात. या दैवी शक्तींचा आपल्याला खूप फायदा होत असतो. तर त्यातलाच हा जो प्रभावी उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर आता हा उपाय करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. रोजची आपली देवपूजा करून घ्यायची आहे, धूप दीप अगरबत्ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. बघा, ज्यावेळेस धूप दीप अगरबत्ती आपण करतो त्यावेळेस हा उपाय ज्यावेळेस करतो त्यावेळेस ती ऊर्जा जी तयार झालेली असते त्या ऊर्जेचा आपल्याला खूप चांगला फायदा जो आहे तर तो होत असतो. तर नक्की तुम्ही त्यावेळेसमध्ये हाच उपाय करण्याचा प्रयत्न करा.
तर आता ह्या उपायासाठी तुम्हाला सर्वांना शमीचं झाड माहीतच असेल, तर या शमीच्या झाडापासूनच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. शमीचं झाड हे श्री गणेशाला खूप प्रिय आहे. महादेवांना सुद्धा आपण शमीच्या झाडाची पानं अर्पण करतो. शमीचे झाड जे आहे तर ते तुम्हाला शनी दोष, राहू दोष, केतू दोष यापासून दूर ठेवत असतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये नक्कीच आपण शमीचं झाड हे लावावं. यामुळे वास्तुदोषसुद्धा दूर होत असतात. इतकं महत्त्व या शमीच्या झाडाला आहे. तर या शमीच्या झाडाची तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे शमीचं झाड असेल तिथून 3 पानं जी आहेत तर ती तोडून आणायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय तिथे आपल्या घरामध्ये देवघरासमोर करायचा आहे. श्री गणेशाच्या मूर्तीसमोर दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर पहिलं पान तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे. गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि श्री गणेशाला हे पान अर्पण करायचं आहे. परत दुसरं पान हातात घ्यायचं, गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आणि श्री गणेशाला पान अर्पण करायचं. असं तुम्हाला 3 वेळेस करायचं आहे आणि ही पानं तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. तुम्ही सकाळी हा उपाय केला तर सकाळपर्यंत ही पानं तिथेच असू द्या, संध्याकाळी केला तर संध्याकाळपर्यंत म्हणजे रात्रीपर्यंत ही पानं तिथेच असू द्या. सकाळी उपाय केला की संध्याकाळी ही पानं उचलायची आहे, एका लाल कलरच्या कपड्यात बांधायचे आहे आणि आपल्या पर्समध्ये पाकिटामध्ये ठेवायचे आहे. संध्याकाळी केला तर तुम्ही रात्री किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी ही पानं उचलायची आहे आणि एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायची आहे आणि आपल्या पर्समध्ये पाकिटामध्ये तुम्हाला ही पानं ठेवायची आहे. आणि पानं ठेवत असताना श्री गणेशाला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील सर्व दुःख दोष अडचणी दूर होऊ दे, तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होऊ दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अगदी हा साधा सोपा उपाय तुम्हाला उद्या शनिवार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही करून बघा, याचा तुम्हाला खूप छान फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. तुमच्या मनातील ज्या काही कठीण इच्छा आहे तर त्यासुद्धा पूर्ण होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.